हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Granted. Grantedचा मराठीत एक अर्थ एखाद्या गोष्टीवर अभिप्राय देण्यापूर्वी ती खरी आहे असे सांगण्यासाठी वापर बदल बरोबर आहे किंवा अगदी खरं होत आहे. Grantedचा दुसरा अर्थ मंजूर, मान्य करणे, कबूल करणे, देणे किंवा अनुदान म्हणून देणे होत आहे. Grantedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bank finally granted a ₹1 lakh loan to me. दुसरा वाक्य आहे, I was granted permission to visit the museum. तिसरा वाक्य आहे, The judge granted him bail. चौथा वाक्य आहे, Don't take his help for granted.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.